आपण जाऊयात Sai Baba ंच्या Shirdi मध्ये, कारण की Shirdi मध्ये ही नववर्षाचा उत्साह पाहायला मिळालेला आहे. साई मंदिरावर पारंपरिक पद्धतीनं सर्वधर्म समभावाची गुढी उभारली जाते, कारण की Sai Baba ंना सबका मालिक एक असं म्हटलं जातं. Sai Baba ंनी सुरू केलेली परंपरा आजही जोपासली जाते आहे. वर्षभरातले सगळे सण उत्सव मोठ्या आनंदानं Shirdi त साजरे केले जातात. साई मंदिराच्या कळसावर विधिवत पूजा करून ही गुढी उभारली गेलेली आहे.
Sai Baba ंच्या Shirdi मध्ये आज मराठी नववर्षाचा मोठा उत्साह बघायला मिळतोय आणि साई मंदिरावरती सर्वच धर्म समभावाची समतेची गुढी उभारली जाते. मी आता साई मंदिराजवळ आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी विधिवत जे पूजन आहे गुढीचं ते करण्यात आलेलं आहे आणि आता ही जी गुढी आपण बघतोय ही साई मंदिरावरती लावली जाणार आहे. Sai Baba हयात असताना ह्या उत्सवाला सुरुवात झालेली होती आणि आजही ही परंपरा जी आहे ती मोठ्या आनंदाने उत्साहाने पार पाडली जाते. शेकडो वर्षापासून Shirdi मध्ये सगळे सण उत्सव जे आहेत ते मोठ्या आनंदाने साजरे केले जातात. 8 दिवसानंतर रामनवमीचा उत्सव आहे तो देखील मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. राज्यभरातून देशभरातून हजारो पायी पालख्या या ठिकाणी येत असतात आणि भक्त रामनवमीच्या उत्सवामध्ये सहभागी होत असतात. आज गुढीपाडव्याचा देखील मोठा उत्साह या ठिकाणी बघायला मिळतोय. Sai Baba ंची मूर्ती आज आकर्षक गुढी जी आहे साखरेचे जी गुढी असते त्या माळा असतात त्या घातलेल्या आहेत. कोट्यावधीच्या आभूषणांबरोबर साखरेचे जे गाठी आहेत याची माळ Sai Baba ंना घालण्यात आलेली आहे. ही गुढी आता साई मंदिरावरती लावली जाते आहे. Sai Baba ंनी जगाला सर्व धर्म समभावाची शिकवण दिली आणि सबका मालिक एक हा महान मंत्र जगाला दिला. ही गुढी सुद्धा एकतेची आणि समानतेची आहे, मंदिरावरती लावली जाते. आज महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये नववर्षाचा उत्साह बघायला मिळतोय. अनेक ठिकाणी शोभायात्रा निघतात, ग्रामीण भागामध्ये यात्रा जत्रा असतात, सगळीकडे अगदी अतिशय आनंदाचं वातावरण असतं. आज मराठी नववर्षाची सुरुवात साई दर्शनाने करण्यासाठी हजारो साई भक्त आज Shirdi मध्ये दाखल होत आहेत. सकाळपासूनच भक्तांची रीघ Shirdi मध्ये लागलेली आहे आणि आता विधिवत पूजन करून ही गुढी साई मंदिरावरती लावली गेली आहे आणि असाच उत्साह जो असतो मराठी नववर्षातले सगळे सण उत्सव Shirdi मध्ये मोठ्या श्रद्धेने भक्तीने साजरे केले जातात. हरीश दिमोटे, news18 lokmat, Shirdi, Ahmednagar.